नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी खासदार केसरी भव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान पार पडणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या मैदानाचं स्वरूप. तर मित्रांनो, अकरा तारखेला खासदार केसरी मैदान पार पडणार आहे. या मैदानात प्रथम क्रमांकाचे बक्षीस रोख रक्कम पाच लाख रुपये असणार आहे. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस तीन लाख रुपये असणार आहे. तृतीय क्रमांकाचे बक्षीस दोन लाख रुपये असणार आहे. चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस एक लाख रुपये, पंचम क्रमांकाचे बक्षीस पंच्याहत्तर हजार रुपये आणि सहाव्या क्रमांकाचे बक्षीस पन्नास हजार रुपये आणि सातव्या क्रमांकाचे बक्षीस पंचवीस हजार रुपये. मित्रांनो, हे मैदान फलटण गिरवी रोड साईबाबा मंदिरा शेजारी जाधववाडी फलटण येथे होणार आहे. मागल्या वेळी ख- स्वराज केसरी मैदान पार पडले, येथेच हे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाची खासियत म्हणजे याची प्रवेश फी. या मैदानाची प्रवेश फी आहे फक्त दीड हजार रुपये. मित्रांनो, या मैदानाची ऑनलाईन नोंद ही चालू आहे. या मैदानाचे आयोजक आहेत माननीय श्री सागर कांतीलाल अभंग, विडणी गावचे लोकनियुक्त सरपंच. मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी पाहता गरीब गाडा मालकांचा विचार केला आहे. मित्रांनो, या मैदानात प्रत्येक गटविजेत्याला चांदीची गदा देऊन सत्कार देखील केला जाणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.